राजा आणि नंदी पल्लाराजच्या मैदानात जे आंबे भिसेगाव यांना जोर धरले, जीत रोशन धुळे मानगाव. सुंदर अशी गाडी मैदानात जमले बघा. आणि आमचे मयूर शेठ लोंगले उमरोले यांचं देखील या ठिकाणी सरसे स्वागत आहे. आणि गावदेवी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रवी शेठ पवार शिरगाव यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. मिलिंद शेठ राऊत शिरगाव. गाडी आले पायथ्यावर बघा, मागच्या ड्रायव्हरने गाडी आवरा जरा.
आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडची धन्यवाद.
बघा तिकडे गाड्या आवरायला कुठं जातात बघा. प्रेक्षकांना देखील विनंती आहे की आपण सहकार्य करायचे. आणि आता आल्या शर्तीमध्ये संदेश चंद्रकांत बोराडे वेनगाव यांचा गुड्ड्या बिंजोरच्या गुलालचा मानकरी, आपला पुन्हा एकदा अभिनंदन.
बघा जोडी जमले श्री समर्थ कृपा नेवाली शंकर हिरवा दहागाव खालापूर.